खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विशेष निधीतून भामाठाण ते स्मशानभूमी रस्ता व स्मशानभूमीतील पेविंग ब्लॉक बसवणे या दोनही कामांचा लोकार्पण सोहळा भामाठाणमध्ये संपन्न. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विशेष निधीतून ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा पुरवणे दोन हजार बावीस तेवीस योजनेअंतर्गत भामाठाण ते देवीच्या मंदिराकडे जाणारा रस्ता खडीकरण करणे आणि मजबूतीकरण करणे या कामासाठी दहा लाख रुपये खर्च करण्यात आला. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास सन दोन हजार बावीस तेवीस योजनेअंतर्गत भामाठाण स्मशानभूमीमध्ये पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी दहा लाख रुपये खर्च करून या दोनही कामाचं लोकार्पण सोहळा माननीय प्रताप सदाशिव लोखंडे व माननीय श्री सिद्धार्थ भानुदास मुरकुटे या दोनही मान्यवरांच्या हस्ते भामाठाणमध्ये संपन्न झाला. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे भामाठाण गावकरी व तरुण मंडळांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि तरुण मंडळ उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे प्रतिनिधी राजू काजीसह मुनीर सय्यद.
आणि आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार साहेब यांच्या निधीतून आज आपल्या गावामध्ये दोन रस्ते, एक रस्ता आणि स्मशानभूमी ब्लॉक या कामाचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी आपल्या तालुक्याचे युवा नेते महाप्रवार वीज संस्थेचे संचालक सन्माननीय श्री सिद्धार्थ केलेला आहे. त्याचप्रमाणे हा निधी आणण्यासाठी आपल्या श्रीरामपूर तालुका मार्केट कमिटी संचालक किशोरदादा बनसोडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी विशेष प्रयत्न करून हा निधी या ठिकाणी गावकऱ्यांना आणि या कामासाठी उपलब्ध करून दिला. त्यांचे देखील सर्वांच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी प्रथमतः लोखंडे सरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे ग्रामस्थांच्या वतीने.
मी घेतो एक एक त्याला द्या. हा लाडका आहे तो, साहेबाच्या मांडीवर आहे आता. हा तिकडे बघा.
या ठिकाणी पठाडे मामाच्या हस्ते एक गणेश भाऊ चालर यांचा सत्कार होत आहे. त्यानंतर वरपे मामाच्या हस्ते सिद्धार्थ मुरकुटे साहेब यांचा सत्कार होत आहे.
सगळ्याला मान दिलेला बरं राहतो. हा मला नको ते बुकी बुकी नाही घेत मी. हा तिकडे पा.
हो, हा फोटो काढा पुढचा, फोटो काढा पुढचा घ्या ना.
नको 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 नको, तुम्ही वा वायफट पैसे घालते. नको नको तात्या, तुम्हाला राहून द्या ते गुलाबाचे फुलं. तात्याला आवडत गुलाबाची फुलं.
यानंतर आपले सर्वांचे मित्र टाकळे मानगावचे युवा नेते ब
तात्या धरा तुम्हाला. उपरणे उपरणे द्या, उपरणे दे सुती. हे काही कामच नाही. हा पलीकडची पद्धत मराठवाड्याची. हा
यानंतर प्रदीपजी वाघ यांचा या ठिकाणी आपल्या ग्रामस्थाच्या वतीने गुळे पाटलांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. चला गुळे माणसा.
एवढी मोठी नदी आहे तुम्हाला इकडे. हे हे- हे उकरायला चालू करा. हो तिकडं पहा ना. हो ताते सोय झाली बा आता फाट्यावरती.
यानंतर
हा प्रदीपराव संपर्क करायला उघडा, ताते थांबत तरी ना.
यानंतर या ठिकाणी शुभम वाघ यांचा आपल्या ग्रामस्थाच्या वतीने आपल्या सोसायटी चेअरमन.
ते शुभमचं सत.
त्यानंतर उमेश भाऊ पवार यांचा देखील आपल्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी स्वानंद ताते यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सन्मान करा.
पुढे माननीय पुढे
नाही का? या ठिकाणी आपल्या महामार्गाचे सुरेश बुवासने यांच्या या ठिकाणी सन्मान हो. चला सुरेश भाऊ, चला.
शिवाजी महाराजचा सत्कार एक घ्या. हा हा पुढं पहा, तिकडे पहा, तिकडे पहा, तिकडे पहा, समोर पहा ना, हो समोर पहा, समोर पहा फोटो. हा अजून घ्या.
यानंतर संदीप दातीर यांचा देखील ग्रामस्थ वतीने सन्मान होतोय. चला झाले.
हे आले ना वाडगाव, खानापूर, माळवाडगाव.
आपले भानुभाऊ शिंदे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे.
थांबा थांबा, समोर पहा. असं आहे, ज्याचा फोटो निघतो ना त्याच्याकडे संग्रह राहत होतो, म्हणून व्यवस्थित पहा.
या ठिकाणी पप्पू महाराज यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. हो चला,
भाऊ चला ना अरे
नारंग मुठे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे.
हम्म, तिकडे पहा. हा दोघं आहे. हा उत्तमराव रायबान पाटील असणे. हा
या ठिकाणी महागाव सरपंच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचा देखील ग्रामस्थ वतीने सन्मान होत आहे. आन्सर भाई चला, आन्सर भाईच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय. हो चला, कुठे ते सरपंच कुठे? चला सरपंच चला.
तिकडे पहा ना, घ्या तिकडे पहा.
या ठिकाणी उत्तमराव पाटील आसने यांचा सन्मान आपल्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष उत्तमराव बनसोडे यांच्या हस्ते होते. दोन्ही उत्तम आहे, दोघे जोड बरोबर राहिले.
टोप्यात लाईट आहे ना. नावाप्रमाणे काम उत्तम असल्यावर उत्तमच होते.
हा हा राहिला ना आता, हो बबन राहिला ना.
हो दादा झाला म्हणजे मा झाला.
टोल ना काय
या ठिकाणी पाचपिन भाऊ यांचा सन्मान आपले चंदू काका यांच्या हस्ते होत आहे. या बाबा, बरं या बबनरावचा या देखील सन्मान होत आहे.
बबनचं घ्या ना.
या घ्या हा
बबनची काय अडचण नसती, त्याला कसं म्हणत तसं ऍडजस्ट करतो. काय अडचण.
चला पाच मिनिट भाऊ चला. चंदू काका हो घ्या.
चंदू काका एकदम आवडता माणूस आहे माझा पहिल्यापासून. हा जुने जुने.
चंद्रकाका.